नमस्ते. आपण रामायण काल रामायणात ज्या ज्या आता सीतामा रामायण हे आपल्याला म्हणजे सीता माविषयी तर आपल्याला सगळी माहितीच आहे, पण रामायणातील ज्या काही इतर स्त्रिया होत्या किंवा रामायणाचा जो काही पार्ट आहे त्याच्यातलं सगळं आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं राहतं. सो काल आपण कैकेयी पाहिली, कौशल्य पाहिली, मंथरा पाहिली. आज आपण तारा जी जी काही म्हणजे काय रामायणातले जे काही पात्र आहे स्त्रीपात्र त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तारा ही वालीची पत्नी, हिचा विचार करताना आपल्याला विद्यमान काळातील कसोट्या लावून चालणार नाहीत, कारण तिने केलेले आचरण खटकणारे आहे. तरी तिच्या समोरच्या परिस्थितीत ते बरोबरच म्हटले पाहिजे. काही गोष्टी तिला नाईलाजाने कराव्या लागल्या असण्याची शक्यता आहे. काळात त्यांच्या जातीत संस्कृतीत जसे असेल त्याप्रमाणे तिला वागावे लागते. तारा ही अतिशय सुंदर, भरल्या शरीराची, शृंगारात प्रवीण, बोलण्यात पटाईत असून कोणताही प्रसंग ती निभावून नेणारी आहे. ती राजकारणातही कसलेली आहे. ती कमालीची धोरणी आहे. तिच्या या स्वभावामुळे ती आलटून पालटून वाली व सुग्रीवाची पत्नी झाली. पती बदलत राहिली तरी ती सर्वांना सारखीच प्रिय राहिली वा राणीच राहिली. तारा ही वालीची प्रिय पत्नी असून एका विचित्र परिस्थितीत सुग्रीवाकडे पाहिल्यामुळे संतापून वालीने आपल्या प्रिय भावावर राग काढला. पण तो ताराला काही बोलला नाही. भावावर भडकलेला आणि सूड घ्यायला निघालेल्या वालीला तारावर क्रोध प्रकट करणे शक्य झाले नाही. पुढे सुग्रीवाच्या पत्नीला रुमाला रुमाला वालीने बळकावले, पण पट्टराणी ताराच राहिली. रुमासाठी दुःखी झालेल्या सुग्रीवाने रामांच्या मदतीने वालीला ठार मारल्यानंतर रुमा त्याला परत मिळाली, पण तो तारातच अति कडकला. त्याचे जीवन सर्वस्व होऊ शकले नाही. त्याने ताराला पट्टराणी बनवले. पुढे चार महिन्यांचा वर्षाकाल उलटल्यावरही एक मिनिट चार महिन्यांचा वर्षाकाल उलटल्यावरही सुग्रीवाची काहीच वार्ता नाही असे पाहून त्याने वचनभंग केला असे समजून क्रोधाने रामाने लक्ष्मणाला त्याच्याकडे पाठवले. खवळलेला लक्ष्मण किष्किंधेतील राजवाड्यात आला तेव्हा सुग्रीव तारेबरोबरच शृंगार करीत बसला होता. लक्ष्मणाचे रौद्ररूप पाहून तो तारेच्या मागे लपला. लक्ष्मणाचा संताप दूर करण्याची कामगिरी त्याने तारेवर सोपवली. तिने सुग्रीवाला लक्ष्मणाच्या क्रोधापासून वाचवले. योग्यांचा योगी लक्ष्मण या शृंगारी स्त्रीजवळ सहज निग्रहाने मान खाली घालून तिच्या सांगण्याप्रमाणे सुग्रीवाला भेटायला जातो. त्यावेळी लक्ष्मणाला तारेने ज्या शब्दात परिस्थितीची जाणीव करून दिली ते ऐकून अगदी थक्क होऊन जातो. ती म्हणते, रावण अतिशय प्रबळ आहे. त्याने अनेक वीर राजांना लोळवले आहे. तो थोर योद्धा असून त्याच्याकडे हजारो बलवान मायावी राक्षस वीर असून.
तुम्हा दोघांना अशा शक्तिमान सैन्याचा, सुसूत्र राज्यसत्ता असलेला, प्रचंड राज्ययंत्रणा असलेला लंकाधिपती रावण मारता येणे शक्य नाही. एक मिनिट. सुग्रीव स्वतः वीर असून पर्वत पर्वतप्राय धिप्पाड असे अनेक वानरवीर त्याच्या सैन्यात आहेत. अनेक वानरवीर त्याच्या सैन्यात आहेत. तुम्हाला सुग्रीवाशिवाय रावणाला जिंकण्याचा विचार करणे कठीण आहे. सीतेला सोडवून आणणे ही त्यापुढची गोष्ट आहे, असे बोलून तिने लक्ष्मणाला सुग्रीवाच्या त्या छोट्या चुकीकडे दुर्लक्ष करून त्याचे सहाय्य घ्यावेच लागेल असे सुचवले. थोडक्यात सुग्रीवाशिवाय तुमचे काम होणार नाही असं तारा बोलली. ताराही त्या काळाच्या व तिच्या समाजाच्या रूढीप्रमाणे वागली, पण निराश हताश न होता तिने परिस्थितीवर मात केली. नियतीने तिला दिलेले शारीरिक सौंदर्य आणि बुद्धी चापल्य यांचा तिने पुरेपूर उपयोग करून घेतला आहे. तिने वालीवर अतिशय प्रेम केले व रामाच्या बळाची कल्पना देऊन दुसऱ्यांदा सुग्रीवाशी लढायला न जाण्याचा सल्ला दिला. वालीला शरीरसुख देतानाच त्याच्या भविष्याचा विचार करीत ती त्याला सावध ठेवत होती, त्याला जपत होती. वाली मेल्यावर तिने अतिशय शोक केला, परंतु पुढे लगेच तिने परिस्थितीशी जुळवून घेतले. ती सुग्रीवाची पत्नी झाली. कदाचित तिच्या मातृत्वानेही तिला तसे करायला भाग पाडले असावे. तिचा मुलगा अंगद वयात आलेला असला तरी संपूर्णपणे समर्थ झालेला नसावा. नित्य स्मरल्या जाणाऱ्या पंचकन्यांमध्ये जी तारा येते ती हीच का हे निश्चित सांगता येत नाही, पण एक अतिशय चतुर सुंदर हुशार स्त्री म्हणून रामायणकारांनी तिला आपल्या पुढे ठेवले आहे. आपण वानर म्हणत असलो तरी ती मनुष्यजातच होती. ती ताराच्या व्यक्तिचित्रणाचे आपणास कळते.